मंडळी, आज CookwithHarshaमध्ये बनवणार आहे झटपट बनणारे लिक्विड आलू पराठे. असे आलू पराठे ज्याला स्टफिंग भरण्याची गरज नाही आणि अगदी नवशिके सुद्धा हे पराठे इझिली करू शकतात. तर चला मग सुरू करूया. तर हे लिक्विड आलू पराठे करण्यासाठी 2 मीडियम साईजचे बटाटे किसून घेतले आहे. त्यामध्ये 1 चम्मच हिरवी मिरची आणि लसूणचं पेस्ट घालायचं. एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा सुद्धा घालायचा. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतल्या आहे, टाकू शकता किंवा तुम्ही स्किपही करू शकता. तसंही आपण हिरवी मिरचीचं वाटण घातलं आहे. थोडा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. 1 चम्मच इथे मी चिली फ्लेक्स घालत आहे, हे सुद्धा तुम्ही स्किप करू शकता. मला स्पायसी आवडतं म्हणून मी घातले. 1 चम्मच साबुतवाला जिरं, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याचे पावडर, अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट घातले कलरसाठी, 1/4 टीस्पून हळद घालायची, चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच चाट मसाला घातलाय फॉर the चटपटा फ्लेवर. आणि आता हे सगळे मसाले बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आधीच, कणिक वगैरे टाकायच्या आधी, यामुळे मसाल्याला आणि बटाट्याला फ्लेवर छान येतो. आता यामध्ये 1 कप एवढं गव्हाचं पीठ टाकायचं, जे आपण नॉर्मल पोळी करायसाठी वापरतो तेच पीठ आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं एक थिक बॅटर बनवून घ्यायचं. तर बॅटर आपल्याला थिक हवं आहे, पातळ बिलकुलही झालं नाही पाहिजे. जर पातळ झालं बॅटर तर हे जे पराठे आहेत ते क्रिस्पी किंवा असे खस्ता होणार नाही, म्हणून थिक बॅटर करून घ्यायचं. त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालायचं आणि अशा प्रकारे थिक असं बॅटर तयार करून घ्यायचं. या आलू पराठ्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी इथे मी जिरं मोहरीचा तडका घालत आहे. गरम करून तेलामध्ये मी घातला आहे. तुम्ही स्किपही करू शकता, पण यामुळे टेस्ट छान येते पराठ्याची, तर मी सजेस्ट करेल की नक्की घाला. आता हे मिक्स करून घेतलं, याला 10 मिनिटांसाठी रेस्ट करायचं. 10 मिनिटानंतर आपलं लिक्विड आलू पराठ्याचं जे बॅटर आहे ते छान तयार झालेलं आहे, फुललं सुद्धा आहे, मस्त मुरलं आहे. आता लगेच पराठे करायला घेऊया. पराठे बनवण्यासाठी नॉनस्टिक तवा गॅसवर गरम करून घेतला आहे मीडियम फ्लेमवर. त्यावर थोडं तेल लावून घ्यायचं आणि एक पळीभर हे पराठ्याचं बॅटर या तव्यावर टाकायचं आणि व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे एकदम हलक्या हाताने गोल असं पसरून घ्यायचं. जास्त थिक नाही करायचं पराठा आणि जास्त पातळ सुद्धा करायचा नाही. पराठा असा पसरून झाला की त्यावर थोडं तेल लावून घ्यायचं, झाकण ठेवून 1 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. 1 मिनिट झाला की पराठा दुसऱ्या साईडला पलटून घ्यायचा आणि आता पराठा दोन्हीही साईडला मस्त भाजून घ्यायचा, जोपर्यंत याच्यावर थोडे ब्राऊन असे पॅचेस येत नाही आणि हा पराठा थोडा खस्ता होत नाही तोपर्यंत. हा पराठा लो टू मीडियम फ्लेमवरच छान मस्त भाजून घ्यायचा. मध्ये मध्ये पलटून घ्यायचं आणि चम्मचने त्याला असं दाबून दाबून भाजून घ्यायचं, जेणेकरून हा पराठा मस्त खस्ता होईल. ज्याला आलू पराठा खायला आवडतात पण बनवता येत नाही त्यासाठी हा लिक्विड आलू पराठा तर एकदम बेस्ट आहे. हे लिक्विड आलू पराठे बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही आणि जास्त तामझाम सुद्धा लागत नाही. तर अशा प्रकारे मस्त खुसखुशीत असा हा लिक्विडचा आलू पराठा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा हा आलू पराठा तयार करून बघा. दही आणि लोणच्यासोबत एकदम बेस्ट लागतो, तर नक्की ट्राय करा.